नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यात पहिले आपण पाच बटाटे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यांची शिजल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. साल काढून घेतल्यानंतर त्याला बारीक करायचं आहे दाबून. त्यानंतर आपण कांदा कापून घेतलेला आहे, दोन कांदे कापून घेतलेत. त्यानंतर लसूण सोलून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या एवढ्या घेतलेल्या आहेत बारा. त्यानंतर लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये गरम तेलात आपण मोहरी टाकूया. त्यानंतर कांदा टाकूया. कांदा चांगला त्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा असा लाल झाल्यानंतर त्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकूया. आता बारीक केलेली मिरची टाकून टाकूया. आता हे छानपैकी फ्राय झालेलं आहे. त्यामध्ये आता थोडी हळद टाकूया. हळद टाकलेली आहे. त्यानंतर आता बटाटा टाकूया. आता सर्व काही आपण मिक्स करून घेऊया, खालीवर करून घेऊया त्याला. भाजीचा छान वास येत आहे बघा, भाजी तयार झालेली आहे. आता कढईमध्ये पुन्हा एकदा तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे आपण तडका मारून घ्यायचे, थोडी हळद पण टाकायची आहे. हे आपल्याला बेसना बेसन पिठामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये थोडं मीठ पण टाकलं आहे आपण आणि खायचा सोडा टाकूया. त्यामध्ये पाणी टाकून त्याला पातळ करून घेऊया. आता हे आपण ब्रेड घेतले आहेत, ब्रेडचे काठ काढून घेऊया. हे तयार झालेत बघा. त्यामध्ये थोडी भाजी टाकायची आणि वरून दुसरा ब्रेड लावायचा. आता बेसनामध्ये बुडवायचं त्याला, छानपैकी डीप करायचं आहे. आता गरम तेलामध्ये सोडूया त्याला. मस्त तळत आहे बघा. आता छानपैकी कलर आलेला आहे, याला बाहेर काढून घेऊया आपण. आता दुसरा टाकूया. छानपैकी तर तळत आहे. आता हे पण तयार झालेलं आहे. आता यासोबत खाण्यासाठी आपण त्यामध्ये मिरची टाकूया, हिरवी मिरची तळायला.
मिरची आता तळून झालेली आहे, बाहेर काढून घेऊया. आता प्लेटमध्ये ठेवूया छानपैकी. आणि तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ.